खंडातील सर्वातमोठ्या नैसर्गिक गुफा असलेल्या कचारगड येथे दिनांक 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान भरणाऱ्या यात्रेसाठी छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आदी लगतच्या राज्यातून आदिवासी बांधवांसहित लाखोंच्या संख्येने यात्री या दरम्यान भेट देतात. या बसगाड्या विशेषतः आमगाव ते कचारगड सकाळी 7 ते सायंकाळी 6 या दरम्यान अधिकाधिक संख्येने धावतील. या यात्रेकरूंना प्रवासात कुठेही त्रास होऊ नये यासाठी विशेष उपाययोजना म्हणून महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या अतिरिक्त बसगाड्या राखीव ठेवण्यात आल्या असून त्याद्वारे प्रवास करणाऱ्या यात्रींना कुठलीही कमतरता भासू देणार नाही, तसेच विशिष्ट वेळापत्रकानुसार प्रवाशांना सेवा देणार असल्याची हमी आगार प्रमुख यतीश कटरे यांनी दिली.
सर, जिल्ह्यामध्ये कचारगड एक यात्रा सुरू होत आहे, त्यानिमित्ताने आपल्या आगाराची काय व्यवस्था आहे?
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक गोंदिया. जे कचारगड यात्रा आता 30 तारखेपासून सुरू होणार आहे कचारगड यात्रेसाठी, त्या यात्रेमध्ये गोंदिया आगाराच्या एकूण 15 बसेस आम्ही देणार आहोत व त्या 15 बसेस ह्या वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्या कचारगडसाठी सोडण्यात येणार आहेत. त्यामध्ये साकोली ते देवरी, देवरी ते आमगाव व आमगाव ते कचारगड या प्रकारे राहतील. गोंदियावरून आमगाव, आमगाववरून मग कचारगड या प्रकारे राहतील. काही बसेस कंटिन्यू आमगाव ते कचारगड यात्रेमध्ये प्रवाशांना नेण्या व आणण्याची सुविधा राहील. तसेच सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजतापर्यंत ह्या सर्व फेऱ्या चालवल्या जाणार आहेत व ज्या फेऱ्या आहेत आपल्या कचारगड ते गोंदिया म्हणा किंवा वेगवेगळ्या भागातून ज्या चालणार आहेत, त्या एकूण 36 फेऱ्या दर दिवशी चालवण्यात येणार आहेत.
सलग किती दिवस ही सुरक्षा म्हणजे ही सुविधा राहील सर?
ही सुविधा जी आहे आपली कचारगड यात्रा ज्या दिवशीपासून सुरू होणार आहे 30 तारीख ते 4 तारखेपर्यंत आपली 30 जानेवारी ते 4 फरवरीपर्यंत आपली सुविधा ही चालू राहणार आहे.
सर, प्रवाशांची संख्या जर अधिक झाली त्यासाठी काय नियोजन आहे?
प्रवासी गर्दी पाहता तसा नियोजना व्यतिरिक्त ही जादा फेऱ्या गोंदिया आगारामार्फत सोडण्यात येतील. प्रवाशांना कोणत्याही प्रकारची तक्रार होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.